अकाली पावसाने amravati जिल्ह्यातील तालुक्यांना झोडपले, त्यामुळे शेतमालांचं मोठं नुकसान झालं आहे. या नुकसानाने शेतकऱ्यांची कंबर मोडण्याची वेळ आली आहे. पावसामुळे अचलपूर तालुक्यामध्ये विविध ठिकाणी झाड कोसळले. हरभरा, चणा, तूर, कापसांचे मोठं नुकसान झालं आहे. विशेष म्हणजे परतवाडा अष्टमासिद्धी मार्गावर संस्कार इंटरनॅशनल शाळेसमोर एक झाड कोसळले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. गुढीपाडव्याला amravati जिल्ह्यातील विविध तालुक्यात अकाली पाऊस बरसला. वादळ वाऱ्यासह आलेल्या पावसाने शेतमालाचे नुकसान झाले. अचलपूर तालुक्यामध्ये विविध ठिकाणी झाडं कोसळली. विशेष म्हणजे परतवाडा अष्टमासिद्धी मार्गावर संस्कार इंटरनॅशनल शाळेसमोर एक झाड अक्षरशः उन्मळून पडलं. यावेळेस कोणत्याही प्रकारे विद्यार्थ्यांची बस येत जात नव्हती, म्हणून एक मोठी दुर्घटना टळली. अचलपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतमालांचा गारपिटीमुळे भारी नुकसान झाले आहे. हरभरा, चणा, तूर, कापसांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यांच्या शेतमालाचा मोबदला देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.